मित्रो नमस्कार. जन अभियान न्यूजच्या रोखठोक या कार्यक्रमामध्ये मी पुरुषोत्तम आवारे पाटील आपलं स्वागत करतो. मित्रो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताचा शेजारी देश जो आहे पाकिस्तान आणि बांगलादेश, या पाकिस्तान आणि बांगलादेशाची आर्थिक स्थिती ज्या पद्धतीने दयनीय अवस्थेपर्यंत गेली आहे त्यामुळे तेथील नागरिकांचं जीवनमान अतिशय वाईट अवस्थेमध्ये पोहोचलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये बांगलादेशमध्ये जो कट्टरतावाद्यांनी उठाव केला आणि त्या उठावाचा परिणाम असा झाला की ज्यांनी अतिशय परिश्रमानं बांगलादेश मुक्ती करवली, बांगलादेश पाकिस्तानच्या जाचातून स्वतंत्र केला, असे मुजीबुर रहमान यांचे पुतळे जे देखील कट्टरतावाद्यांनी उखडून फेकले आणि एकमेव असा देश होता जो बांगलादेश भारताचा शेजारी आणि भारताचा आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये मित्र म्हणून घेणारा, त्या देशाची राज्यघटना ही सेक्युलर होती, म्हणून कदाचित कट्टरतावाद्यांनी वाद्यांना ती नडली असेल, म्हणून त्यांनी या पद्धतीचा उठाव करून पुन्हा एकदा बांगलादेशला इस्लामिक राष्ट्र करण्याचं घोषित करण्याचे त्या पद्धतीनं त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मूळ मुद्दा असा आहे की भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली म्हणजे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा जेव्हा भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली mahayuti ला एक मोठं यश, ज्याला लँडस्लाइड व्हिक्टरी म्हणता येईल, या पद्धतीचं यश मिळालं. केंद्रात आणि राज्यामध्ये जेव्हा एखाद्या पक्षाचं, एखाद्या कट्टरतावादी विचारांचं सरकार असते तेव्हा त्यांचे इतर फोर्स जे आहेत ते कुठल्या पद्धतीनं काम करतात आणि कुठल्या पद्धतीनं देशाला नेऊ पाहत आहेत याचं एक परिचायक उदाहरण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. सर्वांना भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सौमय्या यांचं नाव माहीत असेल. किरीट सौमय्या हे सनसनाटी वक्तव्य करण्यामध्ये, भ्रष्टाचार निर्मूलन करण्याचा आव आणण्यामध्ये माहीर आहेत. मध्यंतरी त्यांची जी काही प्रकरणं उघडकीस आली या सगळ्या प्रकरणावरून असं वाटते की किरीट सौमय्या हे एक वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. किरीट सौमय्या यांच्या एका एका दाव्यावर त्यांना असं वाटते की आपण एखादा दावा करतोय, काही भ्रष्टाचाराच्या विरोधात करतो, काही देशरक्षणासाठी करतोय, त्यांनी देशाचं काहीतरी, महाराष्ट्राचं काहीतरी भलं होतंय, परंतु असं होताना दिसत नाही. नुकताच त्यांनी एक आरोप केला की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बांगलादेशी मुसलमान आणि रोहिंग्या मुसलमान मोठ्या प्रमाणावर हे शिरले आहेत खरं म्हणजे हे अर्ध सत्य आहे. आता मी आधीच सांगितलं की आपले शेजारी राष्ट्र जे आहेत पाकिस्तान आणि बांगलादेश, या देशांमध्ये अगदी खाण्यापिण्याचे पासून ज्या पद्धतीने वाईट अवस्था आहे, वाईट हाल सुरू आहेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी नागरिक, पाकिस्तानचे नागरिक या देशामध्ये वेगवेगळ्या मार्गाने शिरता आहेत आणि ते अगदी ग्रामीण भागापर्यंत शिरतायत, हे सत्य आहे. परंतु याच सत्याचा, अर्धसत्याचा आधार घेऊन भाजपचे <clears throat> माजी खासदार किरीट सौमय्या यांनी एक आरोप केला आणि मागच्या महिन्यात अंजनगाव सुर्जीला जवळपास आठ ते दहा हजार या पद्धतीने रोहिंग्या मुसलमान आणि बांगलादेशी मुसलमान यांना तहसील कार्यालयातून जन्म मृत्यूचे दाखले दिले गेले या पद्धतीचा त्यांनी आरोप केला आणि एक खळबळ उडवून दिली. काही दिवसानंतर पुन्हा ते अंजनगाव सुर्जीला गेले, अमरावतीमध्ये गेले आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या पद्धतीचे दावे केले, परंतु त्या प्रशासनानं ते दावे नाकारले. अर्थात हे जे काही आहे ते काही शंभर टक्के असत्य आहे असंही म्हणण्याचा भाग नाही, परंतु अतिरंजित दावे करून जणू काही आपण कुठल्या पद्धतीचा दावा करतो आहे आणि फार मोठं काही आकाश कोसळलं आहे या पद्धतीचे हे किरीट सोमय्यांचे दावे आहेत. किरीट सौमय्या यांनी अंजनगाव सुर्जीच्या नंतर एक मोठा दावा केला की अकोल्यामध्ये पंधरा हजार समथिंग काही पंधरा हजार काही शेक शेकडा जवळपास पंधरा हजार पाचशे चाळीस वगैरे अशा पद्धतीचे बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अकोला जिल्ह्यामधून जन्म मृत्यूचे दाखले, जन्माचे दाखले दिले गेले असा त्यांनी आरोप केला. आणि त्याला आधार कोणता घेतला? अकोला जिल्हा प्रशासनाने मंत्रालयामध्ये एका विभागाला जी नोट पाठवली, जो अहवाल पाठवला की सध्या एकंदरीत अकोला जिल्ह्यामधले जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये किती जन्म जन्माच्या दाखल्यासाठी अर्ज आलेले आहेत, किती दिले गेले आहेत आणि किती पेंडिंग आहेत, याचा सबंध आकडा जो आहे तो आकडा हिंदू, मुस्लिम, शीख, जैन सगळे धरून अगदी ख्रिश्चन सुद्धा असा तो आकडा पंधरा हजार काही होता. हा आकडा अंतिम धरून किरीट सोमय्यांना सनसनाटी करण्याची एक लकब आली आणि त्यांनी पुन्हा असा आरोप केला. पहिल्यांदा त्यांनी ट्विट केलं आणि या ट्विटवर हे प्रशासनाचं मंत्रालयात पाठवलेलं, त्या विभागाला पाठवलेला अहवाल, ते पत्र त्यांनी व्हायरल केलं आणि त्या पत्रातून असा दावा केला की अकोला जिल्ह्यात सुद्धा पंधरा हजाराच्या वर बांगलादेशी आणि रोहिंग्यांना, रोहिंग्या मुसलमानांना जन्माचे दाखले दिले गेले आहेत. ही सनसनाटी निर्माण केल्यावर ते थांबले नाही, तर मागच्या दोन तीन दिवसापूर्वी किरीट सौमय्या अकोल्यात येऊन गेले, जिल्हाधिकाऱ्यांना भेटले. अर्थात जिल्हा प्रशासनाने आधीच ते प्रसिद्धी पत्रक काढून किरीट सौमय्या यांचे हे भलते सलते दावे आधीच नाकारले आहेत. प्रशासनाने शेवटी भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे, केंद्रातही आहे, राज्यातही आहे आणि किरीट सौमय्या भाजपचे माजी खासदार आहेत, त्यांचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांनी दावे केल्यानंतर मुख्यमंत्र्यांना टॅग करून काही गोष्टी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणाचं जे काही असेल त्याचा एका विशेष पथकामार्फत, एस आय टी मार्फत त्याची चौकशी करण्यात येईल.
आता ही चौकशी होईल हा तो भाग वेगळा, परंतु किरीट सौमय्या यांनी जे सनसनाटी दावे केले आणि एक खळबळ उडून देण्याचा प्रयत्न केला अकोला जिल्ह्यात किंवा अमरावती जिल्ह्यात, सामान्य जनतेला मात्र त्याचा काही फरक पडला नाही. एक साधारणतः असं समजलं जातं की जन्म जन्माच्या दाखल्यांसाठी जेवढे काही अर्ज येतात या अर्जांमध्ये हिंदू असतात, मुसलमान असतात, बौद्ध असतात, ख्रिश्चन असतात, इतर अल्पसंख्याक अगदी आदिवासी, भटके विमुक्त सगळे असतात. आणि त्याचा जो टोटल आकडा आहे तो टोटल आकडा पकडून जणू काही अकोला जिल्ह्यामध्ये पंधरा हजार चारशे किंवा पंधरा हजार पाचशे बांगलादेशी आणि रोहिंगे घुसले शिरलेले आहेत, त्यांनी जन्माचे दाखले मागितलेले आहेत आणि प्रशासन एवढं सगळं या विदेशी नागरिकांना त्यांच्या पैशावर भुललेलं आहे की या सगळ्या लोकांना प्रवेश देते आहे. या पद्धतीचा बनाव किरीट सौमय्या यांनी या निमित्तानं निर्माण केलेला आहे. खरं म्हणजे हा दावा करताना किरीट सोमय्याच्या सोमय्यांसारख्या अभ्यासू माणसांच्या, ते स्वतः सी ए आहेत, सी ए असणाऱ्या माणसाच्या हे लक्षात असायला पाहिजे की बांगलादेशी आणि रोहिंगे, आता रोहिंगे मुसलमान कोण आहेत? कदाचित गुगलवर तुम्ही सर्च करा आणि तुमच्या लक्षात येईल की बर्मामध्ये, बर्मा देशामधले जे मुसलमान नागरिक आहेत त्यांना रोहिंगे म्हणतात. आता ते आणि बांगलादेशी मुसलमान यांना एकाच पारड्यात ठेवण्याचं काम या किरीट सौमय्या यांनी केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे की बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीची आर्थिक व्यवस्था ढासळलेली आहे, प्रशासन सध्या शिल्लक नाहीये, सर्वसामान्य माणूस जो आहे तिथला त्याला अगदी तो अन्नाला सुद्धा मोताद झालेला ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याजवळ उत्पन्नाची साधनं नाही, ज्यांच्या हाताला काम नाही, जे अत्यंत गरीब आणि दारिद्र्यात खितपत पडलेले आहेत, सरकार त्यांना काही देत नाही कारण सरकारच्या गंगाजळीत पैसा नाहीये, अशी माणसं देश सोडण्यास बाध्य झालेली आहेत. त्याच्यामुळे ते देश सोडतायत. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर हे लोक येत आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. त्याच्यामुळे मी आधीच सांगितलं की किरीट सौमय्या यांनी जो दावा केला, जो आरोप केला आहे तो काही शंभर टक्के असत्य नाहीये, पण ते अर्ध सत्य आहे. ते जे आकडे फुगवून सांगतायत त्याच्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. अकोल्यात पाच पंधरा हजार जर मुस्लिम आणि रोहिंगे आले असतील तर किरीट सौमय्या यांच्या हे लक्षात राहत नाही की गेल्या तीन वर्षापासून या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आणि असा आरोप करताना आपण आपल्याच सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतोय हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. मागच्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं मदतीनं या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि दोन तीन महिने झाले देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि हे जर का एक दोन वर्षामध्ये सगळे बांगलादेशी आणि रोहिंगे या पद्धतीने आले असतील आणि त्यांनी मृत्यू जन्माचे दाखले मागितले असतील, अगदी ग्रामीण भागात जर शिरले असतील, तर हे पाप कोणाचं आहे? हे पाप अप्रत्यक्षपणे उघड करण्याचं काम आणि आपल्याच सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम किरीट सौमय्या यांच्या माध्यमातून होते आहे. मी आधीच सांगितलं की हे सत्य आहे की मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी नागरिक मिळेल तिथे स्वतःचा आसरा, स्वतःचा स्वतःला एक सहारा शोधता आहेत. जगण्यासाठी माणूस काय करत नाही, अशा पद्धतीनं बांगलादेशी नागरिक सुद्धा करतायत. परंतु भारतीय जनता पक्षाचे जे कट्टरतावादी सरकार आहे हे बांगलादेशी आणि रोहिंगे यांच्या माध्यमातून भारतातल्या, महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना टार्गेट करण्याचं, पद्धतशीर टार्गेट करण्याचं काम हे करता आहे. बांगलादेशी आणि रोहिंगे रोहिंग्याच्या निमित्ताने हे जर निमित्त असेल तर या देशातल्या मुस्लिमांना टार्गेट करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि कट्टरतावादी मंडळी करत आहेत. उगाच वर्षानुवर्ष ज्यांच्या बापदाद्यांच्या पिढ्या इथेच आल्या, इथेच जन्मलेल्या, जे गेली चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, शंभर वर्ष महाराष्ट्रात राहत आहेत, देशात राहत आहेत, त्या भारतीय मुसलमानांच्या संदर्भामध्ये उगाच प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे किरीट सौमय्या आणि त्यांचे सगळे बगलबच्चे निर्माण करत आहेत. मला वाटते की हे अत्यंत चुकीचं आहे. या देशाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आणि त्या घटनेत या देशाच्या प्रत्येक माणसाला जगण्याचं, या देशात वावरण्याचं, या देशामध्ये प्रत्येक गोष्टीत सहभागी होण्याचं स्वातंत्र्य या निमित्ताने ही कट्टरतावादी मंडळी धोक्यात आणू पाहते काय, हा इशाराही या निमित्ताने आपल्या सगळ्यांना द्यावा असा वाटतो. मित्रो, या निमित्ताने आपण विचार केला पाहिजे. खरोखर जर अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये, अंजनगाव सुर्जीमध्ये किंवा एकूणच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात किंबहुना भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये जर अनधिकृतपणे बाहेरच्या देशातील कोणी रोहिंग्या असतील, बांगलादेशी असतील, पाकिस्तानी नागरिक असतील, हे जर अनधिकृतपणे इथे आले तर निश्चित त्यांना हुडकून शोधलं पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे. आणि केवळ पैशांच्या मोहापायी जर या लोकांना ज्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या प्रशासनानं, ज्या महसूलमधल्या कर्मचाऱ्यांनी आश्रय दिला असेल आणि देशाचं ऐक्य धोक्यात आणण्याचं काम केलं असेल, अशा अधिकाऱ्यांना सुद्धा हुडकून हुडकून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. परंतु हे सगळं क्लिअर असताना दुसऱ्या बाजूने या देशातल्या शेकडो वर्षापासून इथे राहणाऱ्या सामान्य गरीबातल्या गरीब मुस्लिमांवर, या देशाच्या होतकरू मुस्लिमांवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आणि त्यांना सुद्धा असुरक्षिततेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवायची, हा जर उद्देश असेल तर मला वाटते की तो उद्देश केवळ मतांपुरता उद्देश आहे. येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यासाठी हे जर मतविभाजनी करत असेल तर हे केवळ मतविभाजन नाही आहे, हे देशाचं विभाजन आहे. देशाच्या नव्या विभाजनाच्या उंबरठ्यावर तुम्ही आम्ही बसलेले आहोत आणि त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि किरीट सोमय्यांसारखी माणसं, अत्यंत वृक्षंकुल अशी माणसं, कुठलाही अभ्यास न करता या पद्धतीने बोलबच्चन करणारी माणसं जर या देशाच्या एकतेला, अखंडतेला जर नख लावण्याचा प्रयत्न करत असतील तर मला वाटते विचार करणाऱ्या प्रत्येक माणसानं सावध राहिलं पाहिजे. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. जन अभियान न्यूजच्या या रोखठोक कार्यक्रमामध्ये दर आठवड्याला आपण वेगवेगळे इश्यू घेऊन भेटत जाऊ, त्या इश्यूवर चर्चा करत जाऊ. मित्रो, आजचा हा विषय, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित आम्हाला कॉमेंट करून किंवा हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करून सुद्धा कळवा. नमस्कार.